तुझ्यासारखे ते घाण नाही करणार मी माझ्या हात.
अरे हा विचार कर, तुझे एकदा हात खराब झाले नाही आपलं अख्खं गाव स्वच्छ होणार आहे. काय हरकत आहे तुला? वाटलंच तर मी हात धुवून देईल तुझे.
काय गं रुपाली,
काय?
तुला वाटत नाही का आपलं गाव पण जरा विकसित व्हावं?
हो ग, तो तर खूप महत्त्वाचा विषय सध्याचा आपल्या गावातला.
जिकडं पाहावं तिकडे नुसते खड्डे, नीट रस्ते नाही.
अगं साधं सुलभ शौचालय सुद्धा नाही आपल्या गावात.
बघ ना,
आपल्यासारख्या स्त्रियांना सगळ्यांना बाहेर जावं लागतं. आणि पावसाळ्यात तर किती नाले तुंबतात, त्याचं सुद्धा ग्रामपंचायतनी काहीच सुद्धा केलं नाही आहे.
नुसता सगळ्या रोडवर कचराच कचरा असतो. ही ग्रामपंचायत काय करतं नक्की? फक्त आम्हाला मतदान करा मतदान करा एवढंच ओरडत असतात. आम्ही विकास करू विकास करू, सगळा अविकास करून ठेवलाय.
आहे तर काय.
कोण सांगेल यांना? आपण बोललो की आपली तोंड दिसतात.
आणि बरं आपण बोललेल्या कामं लगेच होणार सुद्धा नाही आहे,
हम्म. करतो करतो करत करत पुढचं मतदान येतं तरी होत नाही.
तरी होत नाही.
काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे ग याच्यावर, कारण असाच जर कचरा नाले तुंबत राहिले तर आजार वाढतील, आपलं आरोग्य धोक्यात येईल, आपल्यासोबत सगळं गाव धोक्यात येईल.
हो ना, कसं होईल आपल्या गावाचं?
काहीतरी झालंच पाहिजे.
ताईन ते बरोबर बोलताय, पण नुसतं बोलून काय उपयोग आहे? सुरुवात केली पाहिजे ना कोणतरी. हो द्या, माझं पाहून तरी कोणतरी सुरुवात करल. काय ग, किती कचरा झालाय गावात. बाबू बाबू बाबू, गाव आहे का कचरा कुंडी काही कळणार झालंय.
ए लाल्या, हे घाणीत काय करतोय?
दिसत नाही का?
काय?
कचरा साफ करतोय ना.
अरे पण हे काम तर ग्रामपंचायतच आहे ना.
ग्रामपंचायत म्हणजे काय, आपणच ना, आपणच त्यांना निवडून द्यायचं आणि काम पण आपणच करायची. चल तू पण कर माझ्यासोबत काम.
नको नको, तुझ्यासारखे ते घाण नाही करणार मी माझ्या हात.
अरे हा विचार कर, तुझे एकदा हात खराब झाले नाही आपलं अख्खं गाव स्वच्छ होणार आहे. काय हरकत आहे तुला? वाटलंच तर मी हात धुवून देईल तुझे.
नको नको, माझ्या हात मीच धुतो.
हा
चल तू तिकडचं कर, मी इकडचं करतो.
हा
दळण दळून झालं असेल का ते?
झालं असेल ना, बघू ना एकदा.
चल लवकर.
ए अगं तू सौर्य बघ
लाल्या पण आहे. काय करताय दोघ जण?
काय करताय. हा ना, विचारायचं का त्यांनाच?
चल विचारूया.
इकडचं घे, दे इकडं.
काय रे मुलांना, काय करताय?
गाव स्वच्छ करतोय.
अरे पण हे ग्रामपंचायतीचं काम.
आता ग्रामपंचायतवाले करत नाही म्हणून तर आम्ही करतोय ना.
बरोबर आहे.
त्यांच्याकडून काय होणार की नाही हे माहीत नाही, पण आपल्यापासून आपण चांगली सुरुवात करूया, म्हणजे आपल्या गाव विकसित होईल.
बरोबर. ग्रामपंचायतीने असं काम केलं असतं ना, आपलं गाव कधीच विकसित झालं असतं.
बघ ना, जे त्यांना जमलं नाही ते आपल्या छोट्या छोट्या पोरांना जमतंय का? खरंच चल आपणही मदत करूया यांना.
हा चल.
दे दे माझ्याकडे दे.
नाही की.
दे मी ते चल.
स्वच्छतेची सुरुवात कायम आपल्यापासून करावी, तेव्हाच गाव बदलतो.
पुढाऱ्यांच्या जीवावर अवलंबून राहू नका. गाव आपलंय, स्वच्छ पण आपल्यालाच करावं लागेल.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर star marathi पेजला फॉलो करा, लाईक करा
आणि कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि पडलं. धन्यवाद.